माजी आमदार शरद सोनवणे यांच्या कथित अश्लील व्हिडिओ समाज माध्यमावर प्रसारित करणाऱ्या भाऊ देवाडे याला अटक करण्यात यावी म्हणून आंदोलन करणाऱ्या सीमा शरद सोनवणे यांचेसह एकोणीस आंदोलकांवर जुन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शरद सोनवणे यांचा तथाकथित अश्लील व्हिडिओ भाऊ देवाडे याने समाज माध्यमांवर प्रसारित केला होता. त्यानंतर देवाडेवर गुन्हा दाखल झाला होता. जुन्नर पोलीस त्याला अटक करण्यासाठी गेले होते, मात्र तो फरार झाला होता. जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही अशी भूमिका आंदोलकांनी घेतली व भाऊ देवाडे याच्या प्रतिमेला जोडे मारून पोलीस ठाण्यात समोर आंदोलन केले. त्यावर पोलिसांनी आंदोलकांना आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेतले. मात्र या आंदोलनामुळे जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचे उल्लंघन झाल्याचे पोलिसांनी आंदोलकांवर गुन्हा दाखल केला आहे. आचारसंहिता कालावधीत मोर्चे, आंदोलने, बेकायदेशीर जमाव जमा करण्यास सक्त मनाई केली आहे. असे असताना सीमा शरद सोनवणे व इतर आंदोलकांनी भाऊ देवाडे या आरोपीला अटक करावी यासाठी जुन्नर पोलीस ठाण्यासमोर मोर्चा काढून त्या ठिकाणी घोषणाबाजी केली.